उपस्थित सर्वच महाराज मंडळी, टाळकरी मंडळी, भजनी मंडळी, महाराजांनी त्यांच्या कीर्तनातून सांगितलं का ज्याचा जन्म होतो त्याला मृत्यू अटळच आहे. हे सत्यता सगळ्यांनी म्हणजे आपल्या जीवन वागताना कसं जीवन जगलं पाहिजे, महाराजांनी चांगले उदाहरण दिले आपल्या कीर्तीच्या बाबतीत. माणसाने आपलं जीवन जगताना असं तरी काम करायला, आपण तर एवढे मोठे नारायणगिरी महाराज असू द्या, तुकाराम महाराज असू द्या, ज्ञानेश्वर महाराज, एवढे मोठे होऊ शकत नाही, पण कमीत कमी आपण गेल्यावर 5-10 वर्ष तरी लोकांनी आठवण केली पाहिजे, हा माणूस चांगला होता, यांनी चांगलं कार्य केलं, आईवडिलांची सेवा केली. एवढं केलं तरी सगळ्यांचं जीवन खूप चांगलं होईल. आज समाजाला आपण बघतो का महाराज आईवडिलांची सेवा करायला कोण तयारच नाही. ग्रामीण भागात तरी आहे थोडीशी, पण शहरी भागात तर खूप गेलेलं आहे, आईवडील कुठे राहता हे राग. म्हणून उपस्थित सगळ्यांना माझी विनंती आहे का आईवडिलांची सेवा करा, गुरुजनांची सेवा करा, आयुष्यात तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. आजच्याच आमचे खपके महाराज बोलले महाराजांच्या कार्याबद्दल. महाराजांनी पहिल्यापासून हिंदू धर्माकरता खूप मोठं कार्य केलेले आहे. अविनाश पाटलांनी जे सांगितलं त्याला मी पण समर्थन करेल व असंच कार्य आपण सतत चालू ठेवा. आयुष्यात घडी अडचणी येत राहतात, पण जे कार्य सत्य ते धर्माकरता करतो त्याला कधीच कुठे अडचण येत नाही. आताच आमचे मित्र विजूभाऊ पवार यांनी सांगितलं का ह्या पंचक्रोशीत सप्ताह द्या. खरंच ह्या पंचक्रोशीत खूप मोठे भक्तगण राहतात. तर मी एक तालुक्याचा सेवक म्हणून विनंती करतो का ह्या पंचक्रोशीत तुम्ही सप्ताह दिला तर जे काही मदत, जे काही कार्य, जे काही करायची वेळ पडली ते 100% मी माझ्यातर्फे करेल, एवढंच या प्रसंगी सांगतो. व परत एकदा रामनाथांना हे एक खूप मोठं व्यक्तिमत्व होतं, त्यांनी जे कार्य केलं त्यांच्यामुळे त्यांचे तिन्ही मुलं भावंडं सगळ्यांनी पुढे चालू ठेवावं एवढंच विनंती करतो. व खरी श्रद्धांजली तीच होईल एवढी विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो.